नमस्कार. गावात येऊन कसे दिवस गेले हे कळलंच नाही. आज आम्ही परत मुंबईला जाण्यासाठी निघणार होतो, त्यामुळे सगळं घर जरा आवरून ठेवलं आणि आता आम्ही निघतोय. या ठिकाणी गौरांची मावशी तिला बाय करायला आली आहे, दीदी पण आहे. आता आमचा प्रवास चालू झाला होता. मस्तपैकी हिरवीगार झाडं आणि अशी गावातली छानशी घरं बघत बघत आम्ही आता सावंतवाडी स्टेशनजवळ पोचलो आहोत. खूप सुंदर असं ह्या ठिकाणी स्टेशन बनवलंय. गौरांची खूप सारी स्टेशनजवळ मस्ती चालू आहे, मस्त खेळत बसलाय तो.
असते.
<laughs> स्टेशनवर ना गौरांची खूप मस्ती चालू आहे, अजिबात ऐकत नाहीये. आजी आजोबांना पूर्ण दमवून टाकलंय याने.
ही बघा वाट बघत बसली आहे, कधी AC चालू होते आणि आम्ही थंडीमध्ये बसतो, खातो आणि झोपतो.
गौरांचेच कपडे आहेत ना बॅगेत, म्हणून हलकी आहे माझी बॅग. बघ किती मस्ती बाय याची ट्रेनमध्ये बसलाय तर. गौरांश आपल्या दादासोबत मस्त खेळत आहे. ट्रेनमधला हा सुंदर असा प्रवास आहे आमचा.
पाहिजे काय? दादा.
बस इथे जाता, जाऊ नको हा.
कुठे जायचंय?
कुठे?
दू.
कुठे जायचंय?
वरती जायचंय. खूप छान आमचे गावचे दिवस गेले. आता आम्ही मस्तपैकी लाईट बंद करून झोपणार आहोत. परत भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आता बाय बाय.